प्रभाग क्रमांक 25 हा नेहमी हॉटस्पॉट ठरला होता. प्रभाग क्रमांक 25 मधून नागेश ताकमोगे भाजपचे आणि
उभा केलेला होतो, त्याच्यात एक सीट आपला विजय झाला. हे दोन्ही सीट यायला पाहिजे होतं. हे आमचं थोडं काय गणित चुकलं, काय
गणित कुठं चुकलं मामा थोडं?
चुकलं म्हणजे शेवटला जनता आहे, काय तर क्रॉस वोटिंग मध्ये झालेलं असेल असं वाटतंय मला.
पण पाहिले गेले तर मामा खूप मोठी गर्दी आहे, प्रचंड उत्साह आहे नागरिकांमध्ये.
नाही नाही नाही, हे पूर्ण श्रेय आपलं जे आपल्यासाठी झटलेत हे सगळं त्यांचंच श्रेय. आपण ह्याच्यात काही भाग नाही, हे श्रेय त्यांना जावं माझं तर असं.
मामा वाटलं होतं की बाबा
जनता आहे ना, कुणी असू दे, आपण कशाला घाबरायचं, जनता माझ्या मागे आहे. म्हणून मला आत्मविश्वास होता की आपलं फसवणूक होणार नाही, आपण निवडून येणार.
पाहिले गेलं तर मामा पूर्ण सोलापूर शहरासह महाराष्ट्रामध्ये सध्या कमळ फुलतोय, कमळाचं वातावरण गेलेलं आहे. पण ही सीट पण धोक्याची मानली जात होती ऐन मोक्याच्या वेळेस, पण विजय झालेला आहे.
बरोबर आहे, संकटकाळी हे सगळं थांबून आले, आपण जिंकलो.
आता काय मामा पुढचं वाटचाल कशी असणार आहे, कसा उत्साह आहे, कशी ऊर्जा निर्माण होणार आहे?
आता पुढं त्यांचं काय बघून फक्त एवढंच की आपलं जे प्रभाग आहे, आपलं जे आपल्याला कोण सपोर्टिंग केलेलं आहे त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि ह्यांचं काही अडीअडचणी काही असू दे, हे प्रभाग म्हणजे आपलं एक घराप्रमाणे समजून हेच आपलं जल्लोष आता भरपूर झाले, बस थोडक्यातच जल्लोष करून काय नाही, तेवढा पुरता तेवढा.
काय सांगाल कार्यकर्त्यांना? आपले हजारो कार्यकर्ते बाहेर थांबले आहेत, आनंद करतायत, काय सांगाल?
हे कार्यकर्त्यांचंच हे आहे ना.
ओके.